चला, पाचही टीमचे कॅप्टन मंचावरती या, पाचही संघाचे कर्णधार. हॅलो, चला जांभूलपाडा टीम, तुरमाले टीम, जांभूलपाडा, खारकोपर आणि धुतुम धाकटी जुई सर्व संघ कॅप्टन आपण मंचावरती या. चला आपण बक्षीस वितरणाला सुरुवात करूया. जास्त वेळ खर्च करून चालणार नाही आपल्याला. एवन जोडी पुरस्कृत सुमित शेठ पाटील, संदीप शेठ पाटील यांच्या नावाची डंका वाजवणारी स्पर्धा श्री छत्रपती शिवाजी महाराज चषक दोन हजार पंचवीस. आणि या स्पर्धेमध्ये आपण सर्वोत्कृष्ट क्षेत्ररक्षक, best fielder of the tournament हे पारितोषिक देतोय आणि सर्वोत्कृष्ट खेळाडू ठरलाय या स्पर्धेमध्ये. हे पारितोषिक देण्यासाठी मी सर्वप्रथम विनंती करेल बेस्ट फिल्डर. चला मी विनंती करेल हे पहिलं पारितोषिक देण्यासाठी ऍडव्होकेट दीपक घरत आणि ऍडव्होकेट अस्मित घरत यांना विनंती, आपल्या शुभ हस्ते पारितोषिक आपण देणार आहोत. Best fielder of the tournament, ज्यानं कमालीची फिल्डिंग केली या प्रतियोगितेमध्ये. प्लेअर ऑफ the tournament साठी बाईक आहे, best fielder, best bowler, best batsman साठी सायकल आहे. चला best fielder of the tournament, सर्वात्कृष्ट क्षेत्ररक्षक राहिलाय आणि तो खेळाडू आहे खारकोपर इलेव्हन खारकोपर टीमचा हर्षल ठाकूर ठरलाय best fielder of the tournament. Allrounder performance मध्ये त्याची भूमिका राहिली आणि हे पारितोषिक जाते खऱ्या अर्थानं हर्षल ठाकूरकडे. बेस्ट फिल्डरची जी ट्रॉफी आम्हाला पुरस्कृत करण्यात आली या स्पर्धेचे मुख्य आयोजक सुमित उदय पाटील आणि संदीप जनार्दन पाटील आणि सायकल देखील शक्ती बालकृष्ण म्हात्रे साहेब यांच्या सौजन्याने आम्हाला पूर्ण पुरस्कृत झाले आणि मंगेश मधुकर घरत यांच्या सौजन्याने आम्हाला ही सायकल दिली गेली आणि हर्षल ठाकूर ठरलाय. एकदा हर्षलसाठी टाळ्या उद्या. उत्तमरित्या बॅटिंग तो करतो, बॉलिंग देखील तेवढीच चांगली राहिली आणि आज ऑलराऊंडर परफॉर्मन्स, त्यामुळे आपण त्याला बेस्ट फिल्डर, सर्वात्कृष्ट क्षेत्ररक्षक हे पारितोषिक दिले.
हॅलो, चला या स्पर्धेतला आपण सर्वोत्कृष्ट फलंदाज, best batsman of the tournament हे पारितोषिक देतोय. ज्या खेळाडूने या क्रीडांगणामध्ये आल्यानंतर अक्षरशः हाहाकार माजवला आपल्या बॅटिंग मधून आणि उत्कृष्ट फलंदाज, बेस्ट बॅट्समन कोण असेल? Best batsman of the tournament, ज्यानं काढल्यात सेव्हन्टी वन रन्स, एकाहत्तर धावा काढणारा धुतुम टेनिस क्रिकेटचा मिस्टर हेलिकॉप्टर परेश ठाकूर ठरलाय best batsman of the tournament. परेशचा आपण कौतुक करूया, लाजवाब तो परफॉर्मन्स देताना पाहायला मिळाला. आणि सर्व आमचे आयोजक आहेत त्यांना विनंती असेल, चला सोमनाथ, हेमंत, रोहित आपण सारेजण या. सोमनाथ मात्रे आपण देखील या. बेस्ट बॅट्समन परेश ठाकूर ठरतोय. व्हेरी गुड परफॉर्मन्स परेश, लाजवाब बॅटिंग त्याने केली आणि या स्पर्धेचा तो सर्वोत्कृष्ट फलंदाज परेश ठाकूर राहिला. अभिनंदन. सायकल आणि त्याचबरोबर बेस्ट बॅट्समनची चमचमणारी ट्रॉफी देऊन आपण त्याचा सन्मान करतोय. विजेत्यांचं अभिनंदन आणि मान्यवरांचं मनापासून आभार. पुढचं पारितोषिक आपण वितरित करणार आहोत. पुन्हा एकदा मी संपूर्ण आमच्या आयोजक कमिटीला हे पारितोषिक देण्याची विनंती करेन. पुढचं पारितोषिक आहे best bowler of the tournament, सर्वोत्कृष्ट गोलंदाज. आणि हे पारितोषिक ज्या खेळाडून घेतलं या प्रतियोगितेमध्ये तब्बल सात विकेट्स आणि एक मेडन ओव्हर्स देखील हाताळलाय आणि तो खेळाडू आहे जांभूलपाडा इलेव्हन जांभूलपाडा टीमचा मनीष गोंदली ठरतोय बेस्ट बॉलर. या Manish, best bowler of the tournament मनीषकडे पारितोषिक चाललंय, ज्यानं दमदार कामगिरी केली. बेस्ट बॉलर जांभूलपाडा टीमचा हा युवा गोलंदाज मनीष गोंदली ठरतोय best bowler of the tournament. दमदार सायकल आणि ही उत्कृष्ट गोलंदाजाची ट्रॉफी देऊन आपण त्याचा सन्मान केला. अभिनंदन विजेत्यांचं देखील आणि मान्यवरांचं देखील मनापासून आभार. खेळाडूंसोबत आपण चर्चा यासाठी साधत नाही आहोत कारण आता जवळजवळ सकाळ होत चालले, सकाळ झाली असं म्हणायला देखील हरकत नाही, पाच वाजून निघून गेले, त्यामुळे आपण पारितोषिक देतोय. आणि पुढचं पारितोषिक आहे या स्पर्धेमध्ये पंचम पारितोषिक पंचम पारितोषिकाचा मानकरी ठरलाय जांभूळपाडा इलेव्हन जांभूळपाडा टीम. चला सर्व खेळाडू या जांभूळपाडा टीमचे सर्व खेळाडू हे पारितोषिक त्यांना आपण देणार आहोत. मी पुन्हा एकदा आयोजकांना विनंती करेल, सुमित शेठ पाटील संपूर्ण आमचे आयोजक कमिटी हे पाचव्या क्रमांकाचं पारितोषिक देईल. आकाश आपण देखील या, आकाश घरत, प्रशांतजी घरत, माऊली हॉर्सचे मालक या मान्यवरांना विनंती असेल की आपल्या शुभ हस्ते आपण पाचव्या क्रमांकाचा मानकरी ठरलाय जांभूळपाडा इलेव्हन जांभूळपाडा पंचम क्रमांकाची ट्रॉफी. मनपूर्वक अभिनंदन. जांभूळपाडा संघ ठरला या प्रतियोगितेचा पाचव्या क्रमांकाचा मानकरी. त्याच्यानंतर चतुर्थ पारितोषिक आपण देतोय, ज्या संघानं अगदी कालची रात्र गाजवली आणि दमदार परफॉर्मन्स दिला असा शिवतेज इलेव्हन तुरमाळे संघ ठरलाय चतुर्थ क्रमांकाचा मानकरी. चला संपूर्ण टीम या, फार मोठी व्यासपीठ आहे, मंचावरती जागा देखील आहे, फोटो तुम्ही काढू शकता. चतुर्थ क्रमांकाचं पारितोषिक तुरमाळे शिवतेज संघाचे खेळाडू. चला सर्व प्रेक्षक देखील आहे त्यांचे जे चाहते आहेत. फार चांगला संघ आहे आणि आज पुन्हा एकदा त्यांनी ते सिद्ध केलं. दमदार कामगिरी करत या प्रतियोगितेचं चौथ्या क्रमांकाचं टायटल त्यांनी या स्पर्धेमध्ये जिंकलं. त्यांचं मनपूर्वक अभिनंदन. टीम तुरमाळे टीम पहिल्यांदाच ते नाईट क्रिकेटची स्पर्धा त्यांनी जिंकले आणि त्यांचं तीन वर्षातून इथे नंबर त्यांनी पटकावला. त्यांचं अभिनंदन. चांगला परफॉर्मन्स आपण या प्रतियोगितेमध्ये दिलाय. आणि तृतीय पारितोषिक आपण देतोय. तृतीय क्रमांकाची ट्रॉफी एवन जोडी पुरस्कृत सुमित शेठ पाटील आणि संदीप शेठ पाटील यांनी पॅक केलेला धाकटी जुई संघ ठरलाय या स्पर्धेचा तृतीय क्रमांकाचा मानकरी.
जाईल आज धाकटी जुई गावामध्ये घरच्या क्रीडांगणामध्ये दमदार कामगिरी केली आणि ते ठरलेत तृतीय क्रमांकाचे मानकरी. अभिनंदन संपूर्ण टीमचं, दमदार कामगिरी संघाने केली आणि या प्रतियोगितेचं तिसऱ्या क्रमांकाचं टायटल हे धाकटी जुई संघाने जिंकलंय. विजेत्यांचं अभिनंदन आणि मान्यवरांचं मनापासून आभार. अभिनंदन. धाकटी जुई टीम ठरले या स्पर्धेची तृतीय क्रमांकाची मानकरी. तदनंतर आपण पुढचं पारितोषिक देतोय, द्वितीय पारितोषिक. द्वितीय पारितोषिक. चला आपण द्वितीय पारितोषिक देतोय. द्वितीय पारितोषिक आणि या प्रतियोगितेमध्ये खारकोपर इलेव्हन खारकोपर संघ ठरलाय द्वितीय क्रमांकाचा मानकरी. चला संपूर्ण स्क्वॉड खारकोपर टीम, दमदार खेळ, ड्रीम एकत्रित आल्यानंतर या संघाची एक वेगळीच दहशत या संपूर्ण उरण पनवेल परिसरामध्ये आता पाहायला मिळते आणि या संघाने जिंकलं या स्पर्धेचं द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक. अभिनंदन संपूर्ण टीम, दमदार कामगिरी संघानं आज देखील केली आणि एवन जोडी पुरस्कृत छत्रपती शिवाजी महाराज या स्पर्धेमध्ये ते ठरलेत द्वितीय क्रमांकाचे मानकरी. पहा मालिकावीरची जी बाईक आहे, प्लेअर ऑफ the टुर्नामेंटची जी बाईक आहे, आयोजक सांगतायत तुमच्याकडून अठरा हजार रुपये हे सुरुवातीला कट केले जातील आणि जेव्हा ती गाडी तुम्ही तुमच्या नावावरती कराल तेव्हा ते तुम्हाला पुन्हा एकदा परत केले जातील. ही सूचना आम्ही तुमच्यापर्यंत देतोय. आणि चला या स्पर्धेचं प्रथम क्रमांकाचा अगोदर आपण पारितोषिक देतोय आणि त्याच्यानंतर प्लेअर ऑफ the tournament दिली जाईल. प्रथम पारितोषिक चाललंय कैलासवासी रामचंद्र स्मृती भैरवनाथ धुतुम संघ ठरलाय या स्पर्धेचा प्रथम क्रमांकाचा मानकरी. सर्व खेळाडू या.
एकदा जोरदार टाळ्या होत्या धुतुम टीम साठी. ए वन जोडी पुरस्कृत छत्रपती शिवाजी महाराज चषक ही स्पर्धा या टीमने गाजवली. हॅलो, अभिनंदन टीम धुतुम संघ या प्रतियोगितेमध्ये प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरतोय. ए वन जोडी पुरस्कृत छत्रपती शिवाजी महाराज चषकाचा चॅम्पियन संघ, अभिनंदन. प्रथम पारितोषिक चालले आज धुतुम गावामध्ये. पाच रात्रीची स्पर्धा धुतुम संघाने गाजवली आणि आज या स्पर्धेचे ते प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरलेत. अभिनंदन संपूर्ण संघाचे आम्ही विशेष अभिनंदन करतो. धुतुम टीम मनपूर्वक आपलं अभिनंदन. चला आता मान्यवर आपण खाली या.
खरोखर एवढं सकाळ झाली तरी गावातली पब्लिक आणि हे सपोर्ट एवढं करतात. आशिष दादा, सचिन दादा एंट्री टाकतात, चंदू, अ, शुभम कडूचं खरंच आभार मानायला लागेल मला, कारण कुठलाही कोणासाठी खेळासाठी तो डायरेक्ट बसतोय. त्याचं मोठपण एवढं आहे, यंगस्टारला खेळवासाठी शुभम कडू बसतोय डायरेक्ट. खरोखर त्याचा मला लय हे वाटतं. सर्व प्रेक्षकांचा आभार.
धन्यवाद. आणि चला आता या स्पर्धेचं सर्वाधिक मोठं पारितोषिक, चला आयोजक सुमित शेठ पाटील आपण खाली या.
प्लेअर ऑफ the टुर्नामेंटची जी बाईक आहे ती आम्हाला पुरस्कृत करण्यात आली. एवन जोडी पुरस्कृत छत्रपती शिवाजी महाराज चषक दोन हजार पंचवीस शक्ती बालकृष्ण म्हात्रे व मंगेश मधुकर घरत एवन जोडी यांच्याकडून आम्हाला ही बाईक पुरस्कृत करण्यात आली. आणि सुमित शेठ, आपण खाली या. प्लेअर ऑफ the tournament, ज्या खेळाडूने या स्पर्धेमध्ये उत्तमरित्या परफॉर्मन्स दिलाय, कोण असेल तो खेळाडू? प्लेअर ऑफ the tournament, हिरोची दमदार बाईक, ज्या खेळाडूनं या क्रीडांगणामध्ये आल्यानंतर सर्वांनाच भुरळ पाडली आणि आपल्या क्रिकेट मधलं पहिलं स्वप्न या खेळाडूचं पूर्ण झालंय आणि ते नाव आहे सूरज घरत, धाकटी जुई.
आहे लाखो दिलाची जान तो, लाखो दिलाची जान तो, लाखो दिलाची जान तो.
क्रिकेट कारकिर्दीमधली पहिली बाईक सूरज घरतच्या नावावरती.
संदीप पाटील दादा स्पॉन्सरला आहे चषकात भारी मान हो, चषकात भारी मान हो, चषकात भारी मान हो.
पाहू शकाल त्याला अगदी खांद्यावरती उचलून आणलंय आणि सूरज घरत या स्पर्धेचा मालिकावीर.
सुमित दादाची, संदीप दादाची, सुमित दादाची, संदीप दादाची एवन जोडी आली नावाला.
त्या सूरज आपल्या सोबत जोडला गेलाय. शुभेच्छांचा वर्षाव सूरज सोबत केला जातो.
छत्रपती शिवाजी महाराज चषकात धाकटी जुई गावाला.
सूरज सोबत आपण जोडले जाऊया. Player of the tournament Suraj, A one जोडी पुरस्कृत श्री छत्रपती शिवाजी महाराज या स्पर्धेनं तुझं क्रिकेटचं स्वप्न पूर्ण केलंय, काय म्हणशील?
मी खूप खूप आनंद आहे आणि सुमित दादा आणि हेमंत घरत, सोमनाथ म्हात्रे यांनी आम्हाला इथं एंट्री दिल्याबद्दल त्यांचं पण खूप आभार मानतो मी.
आणि पा सूरज, आताच्या घडीला असं चालू आहे, धाकटीजुई गावामध्ये रोहितचं लग्न झालं, त्यानं सहा बाईक जिंकल्या, आता तुझं लग्न झालं, लगेच तुला देखील बाईक मिळते. नक्की लग्नानंतर काय जादू आहे हा प्रश्न आमच्या बऱ्याच प्रेक्षकांना देखील पडलाय, परंतु पहिलं स्वप्न पूर्ण झालं, आज बाईक वरती प्रथमतः कोणाला बसवशील?
मम्मी पप्पाला.
यस, पप्पा पप्पा पप्पांना घेऊन या. त्यांचे सुरेश घरत, अगदी सूरज घरतने ही पहिली बाईक त्याच्या क्रिकेट कारकिर्दीमध्ये जिंकली. सूरज, आज क्रिकेटमध्ये तुझं स्वप्न पूर्ण झालं. चला, अगदी तो थोडासा भावूक आहे आणि अगदी त्यांचे वडील देखील आलेत. क्रिकेट कारकिर्दीमध्ये सूरजने आपल्या घरच्या मैदानामध्ये ही पहिली बाईक जिंकली. पण त्यांचे वडील आहेत, या मागे बसा.
चला सूरज, अभिनंदन तुझं. आणि पुन्हा एकदा एकंदरीत ज्या संपूर्ण ज्या टीमची आज मेहनत राहिली, संघाबद्दल काय, आज संघाची कामगिरी कशी होती?
संघाचा तर फुल सपोर्ट होता सगळेच, म्हणजे गाव गावातले पण सगळे सपोर्ट आहेत आमचे, म्हणजे टीमवाले वीर- रोहित सगळेच, म्हणजे आमचे टीमवाले आणि रोहित यांचे टीमवाले पण सपोर्ट सगळे जण करतात. गावाचा पूर्ण सपोर्ट आहे आमच्या टीमला पण. आणि
तर नक्कीच हा होता सूरज गरत, ज्याने आपल्या क्रिकेट कारकिर्दीमधली पहिली बाईक जिंकले. त्याचे वडील आहेत, त्याच्यासोबत आपण आपण जाऊया. पहा, वडिलांची छाती आता अगदी फुगून आले ज्या पद्धतीने ते बसलेत. सुरेश काका, मुलानं पहिली बाईक जिंकले, कसं वाटतं तुम्हाला?
मला मस्त वाटतं का माझा मुलगा आहे, ताकदवाला आहे.
पहिली लग्न आताच झाले आणि आता लगेच हा आनंद आहे. आता घरी गेल्यानंतर कशा पद्धतीने तुम्ही सेलिब्रेशन कसं कराल?
मला भरपूर वाटतंय, कारण माझ्या मुलाने मस्त की बाईक घेतली, मला आनंद झालाय.
तर बोला गणपती बाप्पा, चिंबारे माते की.
दिलाची जान तो लाखो.
जुई गावाची.